हाय गाईज, आता आम्ही
थांब ना इथं, बस ना, बस ना, बस ना इथं थोडा. आपला कालू एक गाणी बोलतो लाईव्ह. काय कालू, गाणी बोल एक तिकडे सरक. हा एक गायक.
पहिला देवाला पती दाखवतो,
कुठे आहे का?
पाच पत्ती नको.
आवरी गरीब गरीब परिस्थिती आले ना, एक एक रुपये घ्यायला लागला.
तुझं तर जाम परिस्थिती.
Welcome to काय तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नक्षीचा प्लाटीन ब्लॉगमध्ये. अरे मग काय बोलू?
स्वतःचा ब्लॉग माझा.
नाही.
ए, आता लाव.
दीदी, तुझा चॅनल आहे ना दीदी? काय बोलतो?
हाय गाईज, आता आम्ही बघतोय भूताचा पिक्चर.
एक गाणी बोल, एक गाणी बोल, एक गाणी, एक.
ए ए, ए, गाणे इथे जवळ आहे ना, जवळ आहे ना थोडा. हा बोल, बस झाला बस.
समजाऊ मेता दिल समजाए पता
हा, ए दम दम दम, आवाज अरे.
अरे जीना दिल समजाए जीना
आवाज नेक्स्ट लेवल गाणे आहे. ए वापस बोल बोल.
झालं ना.
फीलवाला बोल ना, फीलवाला.
कुठलं लावले?
खाते जास्ती आणि गाणी जास्त, बोलतो कमी ना रे.
हाय गाईज, आता मी थकलेलो आहे हो.
गाई तिथे गणपती घर आहे ना, पिक्चर बघा कुठलं लावले.
बघा, थांब ना.
ए तो गाणी बोल ना, तू गाणी बोल ना तो.
आता आम्ही
थांब ना इथं, बस ना, बस ना, बस ना इथं थोडा. आपला कालू एक गाणी बोलतो लाईव्ह. काय कालू, गाणी बोल एक तिकडे सरक. हा एक गायक. हा.
नंदाबाई चिकलेली नव्हती ना, ए नंदाबाई हडाणी होती ना.
आता ए दुसरा दुसरा, ये ये इथे इथे.
काही नाही सांगू नका माझ्याबद्दल.
हाय गाईज, आम्ही आता
नाही रे, तुझ्याबद्दल कोण सांगतं? तू काय एवढी या का हिरोईन आहे का तू? हिरोईन आहे का? हा हो बोलतो.
हाय गाईज, आम्ही आता या बटारी खेळणार आहोत.
ए कालू.
ए, काय काय?
हा? ये बोलला तू हिरोईन आहे का बोलला.
मुझे एक बर्फ का गोला खिलाओ ना.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तो.
अरे जा.
तो कबाडवालाच ना तो कुणाल पाटील.
कबाड कोण?
कुणाल पाटील, तो कबाडवाला गाणी बोलतो तो.
म्हणून कबडवाला आला का कबड विकायला बरं?
काहीतरी कपाट बाई, काय माहिती काहीतरी कसला गाणं आहे तो, कोणचं पण नाही बघा.
दीदी काय बोलतो दीदी? काय बोलतो ही?
ए बरोबर.
<laughs> हे ज्यूसवाला भाई वाटतंय.
तू रस्त्याला ये.
माझी पण इज्जत घालवतो ना वाटतंय.
अरे मी नाही बोलत.
कुठे आहे का?
5 रुपये डाव, पाच पत्ती नको.
आवरी गरीब गरीब परिस्थिती आले ना की एक एक रुपये खेळायला लागतं.
1 रुपया.
तुझं तर जाम परिस्थिती गरीब आहे. 5 रुपये डाव केला, 1 रुपये.
5 रुपये डाव केलं काय?
ते तर आहे, तो बोलायला काय जातं.
तो माझा 1 रुपया आहे, ज्या लावून त्या लावा.
कालू बीस.
ना ना ओय, 700 ना 900 झालं. ना ना अय.
अरे किती लुटांचं बारीक पोरांचं.
ते नाही, किती हारला?
एवढा डावाला.
हारला कितीस?
आता डावाला पहिल्यांदा.
ते पण चोरलं असते मला तर वाटतं दोन.
अरे चोरलं ना डावाला.
हा चोरतो यो राव काय.
पहिला चोरलेलं, पहिलं चोरलेलं.
1 रुपये मांडता आणि 2 रुपये उचलतो.
हा शहाणा.
बाबा डावाला.
आता हारला.
आमचं चालू आता तू बघ फक्त आता
टाक ना, डाव.
काही नाही आला ना कल्पना मारेन मी होतं.
अरे शी, शी.
हे बघ चालू आहे दोन.
ए, बट
A few moments later.
समजाऊ मेता दिल समजाए पता मने तेरिया सोना सोना
ए बोलत तरी येते का? अर्धा कुठं झालं ना, अर्धा कुठं झालं तुझा?
एक थांब ना.
बाईचा पोरी.
ए तुम्ही हसू नका ना ते.
आई, आता मी जमलेलो आहे, तुम्ही पिक्चर बघा, ते बघा एना बेना.
हो यांना वेळेला बघ ना, अरे वैशी बायको, वैशी बायको.
आपण नाही आता सिस्टम.
नाही का? आमची दीदी एवढी कॉमेडी करते ना, आमची दीदी एवढी कॉमेडी करते ना, एक एक रुपयाला पण कॉमेडी आहे. हसता तुम्ही, हसता सिरियस नाही हो, हसता तुम्ही आता. नो दीदी कॉमेडी करते ना आपली, मग एक एक रुपया नाही.
जा ना आता, तू अशी का करतोय?
अरे टोप दे मला.
हे टोप तिला जाऊन दे ना.
हा? दीदी.
अरे काय बोलत तू? पुढचा बोलतच नाही काही, दीदी दीदी चालू आहे. बोल ना.
दीदी.
अरे बोल ना.
दीदी, दीदी जेवली का दीदी?
नाही ना, उपास आहे एक टाइम.
हा, अरे तू आमच्या हलकट आहे दीदी, आम्हाला माहित आहे तू कशी आहे. हा हा, जेवली नाही का? जेवली
नाही ना, सांगतो उपास आहे तरी नुसता.
कसला उपवास? उपवास उपवास काहीच नसतं पोरींचा.
हो, मग तुमचा
सगळ्या पोरी हावरे आणि हलकट असतात. अरे दीदी कुठे चालली हारवेर घेऊन?
अरे तुम्ही काय अशी करता रे सगळे तुम्ही?
दीदी कुठे चालले?
अरे.
नाही घेऊन चालली.
दीदी.
चालले.
दीदी, ए बाई रे, कुठे चालली?
जा, चल.
कुठे चालली? कुठं अरबीर घेऊन?
तुझ्या लग्नाला चालले.
हा.
अरे नका यार, चिडू यार, जा ना यार, दोघं नका ना खाऊ.
आमची दीदी इतकी स्वीट आहेत ना, काय बोलू.
अरे यार, नको ना.
मग अरे कुठे चालले रे कुठं?
नाही ना चालू कुठं.
मग अरे अरे कुठे नाही असं तुला?
तुझ्या गाल्यान घालवला आता बायकोचे बोलवायला लागू तिथं. अरे.
कालू इबे कुठे तरी चालले?
कालूने आज आंघोळ केले.
हो.
आम्हीच त्याच्या अंगावर पटकन पाणी टाकला.
दीदी, दीदी एवढी नाही ओय. ए, थांब ना, ए ऐक ना, एवढी मेकअप का केले?
अरे अरे नको ना रे बाबा, का असं करतो तू?
आई चांगला बोलते, भारी दिसते ना पण ते.
हा खरंच, हा मी मेकअप केलं मी. काय काय?
दीदी जेव्हा कशी आहे? ए बा, अरे इथे चेहरा इथे फिरे ना. ए बा, मी सांगतो तुला कशी आहेस तू.
आ तू काय बोलतो ते माहिती आहे मला. तू कॉम्प्लिमेंट एवढं घाणच करणार चल. काय पहिल्यांदा?
मी तरी टकलूला पण आणली असेल यांनी.
काय काय बोलली?
दीदी कुठं आले? दीदी, ए दीदी कुठं आले?
अरे कुठे नाही चालू झालं?
मैत्रिणीच्या घरात चालले.
सांगतो ते डोका मॅड केले, डोका माझा.
दीदी कुठं आले?
अरे बघ.
ब्लॉग मध्ये चांगला नाही वाटणार पण आता.
हो.
जाम वेळा तोच एकटा.
हा ना.
दीदी गेली नाही का आता नवीन आता? अरे दीदी तू इथे बसले का?
अरे बाबा बसले, इथं दिसतं ना तुला, बसले मी बाबा बसले. सांगतो डोका मॅड केले नुसतं कधीपासून.
दीदी आमची जे जाम कामातली आहे का? मग काम सांगितलं ना काम.
खरंच. एवढं लवकर करतो.
अरे लवकर नाही, कुठं गायब होते ना ते तुम्हाला पत्ता लागणार नाही डायरेक्ट.
ए, काय तू काय लगेच बरोबर.
काय मी काम सांगते बाप्पा, तरीच
अरे मग
काय काय केलं सांग ना तुम्ही.
कामच नाही केलं बघ.
काय काय काम नाही केलं?
तुम्ही बोलली काय नाही केलं सांग.
हो ना.
आवडी तारीफ का?
एवढी कामचोर आहे ना दीदी आमची, डायरेक्ट रूम जाऊन बसते तिथे.
त्याला असं नाही बोलत, त्याला बोलतो कामचोर बोलतो, काम मस्त करतो बोलतो. मग पहिलाच असं बोल.
अरे मस्त.
उलटा भारी करतो.
मस्त शब्दच नाही निघला माझ्या तोंडातून तर. दीदी कुठं चालले कुठं तू नक्की?
त्याला घेतले मॅड नुसता बस.
परत आला दीदी कुठे चालले?
दीदी कुठं चालले कुठं दीदी? दीदी.
तुझ्या खाली नुसता माझा.
दीदी गेली नाही का कुठं?
कुठले आला आले.
काही आमची दीदी जाम वैतागले, नाही तर माझा मोबाईल फोडून टाकलं तिच्या.
हा टाकेन मी.
मग मला तिथे आता आयफोन घेऊन देणार आहे, आयफोन 16.
16 प्रो.
70च बोल ना डायरेक्ट.
हा, 17 अजून आला नाही ना तो, आला.
आल्यावर लगेच ती घेऊन येईल.
तुझे घेशील ना?
आपण अर्धा अर्धा पैसे टाकत, अर्धा अर्धा पैसे आपण दोघी.
आपण दोघी नाही, दीदी बोलले तर मस्त.
हो ना, हे बघ.
माझं नाव नाही घेतला.
दीदीला येऊ फोन घेईन, दीदी मला नवीन फोन घेईन.
तुझा फोन तो मला.
दीदी कुठे चालली, कुठे जीव?
ए, नाना परत चालू आला का रे?
कॅमेरा चांगला आहे त्याचा, तू फोन घे.
हाय वेदिका.
हाय.
हाय ए वेदिका, ऐक ना.
अरे झोला घेऊन जा.
ए वेदिका.
भेट जा.
ए थांब दीदी. ए वेदिका, ऐक ना, यो इकडे तर चालले.
अरे, ऐकून मेंटेन करतो नाना तुला.
दीदी कुठे चालले? त्यांना कुठे चालले नाही.
अरे, ती पण झाली माझ्याबरोबर. आता बोल.
अरे ती नाही चालली.
ए, चालली का नाही? खरं सांग.
चालले, जाऊन दे. वेदिका, ही कशी दिसते तुला?
वा हिरोईन.
तुला माहित नाही.
अरे मी जरा जाम.
कॉम्प्लिमेंट म्हणजे ना असं असतं ना नाना.
हा, बोल बोल, कशी दिसते?
नको, जाऊन दे चल.
आ, तिचा चेहरा बघ पहिला, कॉम्प्लिमेंट.
ती सांगतो सो सो काय बोलते सो.
तापड.
पण डोका रे मला तरी. लपू, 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 लवकर, लपू ना.
काही काही गौरी अजून, गौरीला टाइम आहे अजून. तिने हारवीर आणून ठेवले तिची.
कुठं हार आता हारच नाही पहिला तर. हे बघा ना, कुठं हार आहे माझ्याकडे. काही पण बोलायचं म्हणे, बोलायचं. दाखवत नका मी, पागल, दाखवू नको ना गं.
काही
अरे गप ना माझे बाबू ग.
काही नाही बघा दीदी.
माझे बाबू.
दिदी आता त्या हाराला फ्रीजमध्ये ठेवणार आहे.
ए, माझ्या बहिणी आहेस. गप जर 2 मिनिटं थांब. मी नाही काढलं.
तुम्ही हार कशाला आणले?
यज्ञाने बघला बिगला नाही हो.
फोनला पाहिजे होते.
नक्षिता माझ्या काढायला या का?
हो दीदी, दीदी.
हा.
कुठे चालली, कुठे घेऊन?
आता डोका दुखो संध्याकाळची पत्ती घ्यायला लागणार नाही मला आज.
तू पत्ती गेली?
नाही, जुगार केलता मी.
काय ही बोलायची भाषा?
अरे तर काय बोललो मी? मी काहीच बोललो नाही आता तर.
झाला, एवढी बोलली, आता काय बोललो मी?
मग?
काहीच नाही बोललो आता.
प्लीज.
तुम्ही.
साईड घेऊ नका तुम्ही तुमच्या भावाची.
या, काय ओव्हर ऍक्टिंग!
हा, मला ओव्हर ऍक्टिंग करायची सवय आहे का? पहिल्यांदा बघतो मला असे ओव्हर ऍक्टिंग करतो.
नाही, फक्त पहिल्यांदा काय बघतं माहिती आहे का तिला? ते बोलायची भाषा फ फ फ फ फ फटाफट बोलतं ती. अरे थांबून तर दे आम्हाला, ऐकून तर दे काय बोलतं.
हम्म.
तुझी बायको अशी बोलल्यावर, तुझी गर्लफ्रेंड अशी बोलतो जोरून तो अशी बोलतो तुला.
कोणची बायको बोलली तुला?
तुझी गर्लफ्रेंड असेल ती.
दीदी जेवायला बसले. दीदी जेवली का?
बाबू.
हा दीदी आता जेवायला बसले. खूप थकून आले, खूप कामच केलं, काम अख्खा दिवस केली, कामच केले ना दीदी. तिला आता वेळ भेटला जेवायला.
नक्षू नक्षू नक्षू.
मग
नक्षू.
अरे इकडं तिकडं दर्शनाला गेले, एवढी थकून आली ना.
इथं बा. लोक.
मग या इथं जेवायला.
ए जा.
काहीच नाही भेटत. हलकट आहे, हलकट एक नंबर.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है, मुझे अपने घर जाना है.
हो करू हो, मला
ओ my God, यो जादूगर.
काय केलंय?
काय काय बघ. तिकडं पण. चला काय, बाय बाय, टाटा.